Maharashtra राज्य लोकसेवा आयोगाने 2022मध्ये घेतलेल्या परीक्षेमध्ये सुरगाणा तालुक्यातील दोघांनी यश मिळवले आहे. बुधवारी हा निकाल जाहीर करण्यात आला. तालुक्यातील काठीपाडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गोपाळनगर येथील वैशाली रामदास भोये या विद्यार्थिनीने पोलीस उपअधीक्षक या परीक्षेत यश मिळवले. तिने बायोटेक्नॉलॉजीमध्ये BTech केले आहे. डोल्हारे येथील जिल्हा परिषद शिक्षक रामदास भोये यांची ती कन्या आहे. याचबरोबर गोपाळनगरपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरील उंबरठाण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मोहपाडा येथील भागीनाथ रामदास गायकवाड या विद्यार्थ्याने उपशिक्षण अधिकारी या पदाला गवसणी घातली आहे. तो सध्या सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून नाशिकमध्ये कार्यरत आहे. त्याने 2019मध्ये बडोदा मॅरेथॉन जिंकत 55 हजारांचे बक्षीस मिळवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्याने हे यश मिळवले आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.